माहेरहून दहा लाख रुपये घेऊन ये म्हणून विवाहितेला मारहाण करून छळ केल्याची घटना घडली आहे माहेरहून लाख घेऊन ये नाही तर तलाक दे या कारणावरून पती इम्रानरा साहेब दीर तौफिक मीराज साहेब मुल्ला सासू दिलसाद बी मीराज साहेब मुल्ला सासरे मीराज साहेब बाबालाल मुल्ला सर्व राहणार सुंदरनगर मिरज ननंद आयशा रिझवान मुतन मुजावर गल्ली अफसाना आसिफ जमादार मळणगाव तालुका कवटेमांकाळ यांनी विवाहितेला लाथाबुक्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली असल्याची तक्रार महात्मा गांधी पोलीस ठाण्यात दिली आहे पती दीर सासू सासरा ननंद असे सहा जणांवर कौटुंबिक छळ जीवे मारण्याची धमकी आणि मारहाणीचा गुन्हा दाखल झाला या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत दी पोलीस चौकी येथे माझी तक्रार दिली आहे माझे दीर सासू सासरे दोन नंदा आणि माझे पती यांच्याकडून माझ्या आणि मला माझ्या जीवास धोका आहे त्यासाठी मी तक्रार दिली आहे माझे सासरे मिरासाहेब बाबालाल मुल्ला सासू दिलशाद मिरासाहेब मुल्ला दीर तौफिक मिरासाहेब मुल्ला नवरा इम्रान मिरासाहेब मुल्ला ननंद अफसाना आसिफ जमादार ननंद आयशा रिजवान मुतवल्ली यांनी माझ्या बाळास आणि मला जिवे मारण्याची धमकी देऊन माझ्या माहेरून दहा लाख रुपये घेऊ नये नाहीतर इम्रानला डायव्होर्स दे यासाठी मल माझा शारीरिक आणि मानसिक छळ केला आहे माझे दीर हे तौफिक मिरासाहेब हे मुल्ला यम आर असून मॅकिओट्स कंपनीमध्ये काम करून मळणगाव तालुका कवठेमंकाळ येथे ग्रामपंचायत सदस्य आहे माझी ननन आयशा रिझवान मुतवली हे मुजरगल्ली राहणार चिकनीवाडा येथे असून ती जवाहर हायस्कूलमध्ये शिक्षिका आहे यासाठी मी त्यांच्या विरुद्ध महात्मा गांधी चौकी येथे तक्रार दिली आहे माझी विनंती आहे की पोलिसांनी मला न्याय मिळवून द्यावे योग्य ती कायदेशीर कारवाई करून मला न्याय मिळवून द्यावे एवढीच माझी मागणी आहे